रसिक श्रोते हो, नमस्कार. तेरा ऑगस्ट हा दिन विशेष म्हणजे राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यामाई होळकर यांचा स्मृतिदिन. या निमित्ताने मौर्य क्रांती महासेवा संघ महाराष्ट्र राज्य यांच्या विशेष पुढाकाराने आयोजित राज्यस्तरीय काव्यलेखन काव्यवाचन स्पर्धेत मी मोहन उषामाई विद्याधर पुरंदरे माझी स्वरचित स्वलिखित कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक वसुंधरेचे मनोगत. मी आहे आपली पृथ्वी, मी आहे आपली पृथ्वी, वसुंधरा देखील म्हणतात मला. मी आहे आपली पृथ्वी, वसुंधरा देखील म्हणतात मला. आज पर्यावरणाविषयी आपण हितगुज करू चला. आज पर्यावरणाविषयी आपण हितगुज करू चला. वृक्ष आणि वेली आहेत माझी शान, वृक्ष आणि वेली आहेत माझी शान. हिरवा शालू नेसले की वाढतो माझा मान, हिरवा शालू नेसले की वाढतो माझा मान. वृक्षतोड झाली की दुःखी होतं माझं मन, वृक्षतोड झाली की दुःखी होतं माझं मन. कुणापुढे व्यक्त होऊ सर्वच माझे प्रियजन, कुणापुढे व्यक्त होऊ सर्वच माझे प्रियजन. विनंती माझी सर्वांनाच, नका करू वृक्षतोड. विनंती माझी सर्वांनाच, नका करू वृक्षतोड. वृक्ष लावा वृक्ष जगवा, होईल सर्वच अमृताहून गोड. वृक्ष लावा वृक्ष जगवा, होईल सर्वच अमृताहून गोड. संपन्न वसुंधरेला बहरलेली पाहून, संपन्न वसुंधरेला बहरलेली पाहून असतात सर्वच खुशीत. संपन्न वसुंधरेला बहरलेली पाहून असतात सर्वच खुशीत. आनंदी राहा सुखी राहा आपल्या वसुंधरेच्या कुशीत. आनंदी राहा सुखी राहा आपल्या वसुंधरेच्या कुशीत. धन्यवाद.